ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. विदर्भ व खानदेशातील मुस्लिमांना चळवळीत आणण्यासाठी त्या भागात मेळावे, चर्चासत्र, परिषदा, बैठका घेतल्या. खानदेशात प्रामुख्यानं बागवान, कुरेशी व छप्परबंद बिरादरीकडून प्रतिसाद मिळाला. विदर्भात उत्तम प्रतिसाद मिळाला. अनेक कार्यक्रम पार पडले. चिखली येथील इब्राहिम बारुदवाला हे कार्यकर्ते आमच्या संपर्कात आले. ते विदर्भाच्या प्रत्येक जिल्ह्यात जाऊन वेगवेगळ्या मुस्लिम बिरादरींशी संपर्क करत असत. विदर्भात संघटना वाढविण्यासाठी त्यांनी खूप मेहनत घेतली. त्यांच्यामुळेच विदर्भातील शिकलगार, छप्परबंद, कुरेशी, भांड, बागवान, तेली यांना येथे चव्हाण तेली म्हणतात आदी मुस्लिम बिरादरींमधील अनेकांशी संपर्क निर्माण झाला. नागपूर शहरात अब्दुल रहमान कुरेशी व गफ्फार शाकीर यांनी मुस्लिम ओबीसींसाठी खूप मेहनत घेतली. ते स्थानिक नेते होते. माझ्या संपर्कात आले तेव्हा अब्दुल रहमान कुरेशी हे जनता दलाचे माजी नगरसेवक होते. त्यांचा नागपूरमध्ये सर्व जाती धर्मांत मोठा संपर्क होता. त्यांना मानणारा मोठा वर्ग मुस्लिमांमध्ये होता. त्यांच्या पुढाकारामुळे नागपूर शहरात अनेक कार्यक्रम झाले व संघटनाही वाढली. त्यांनी 1995मध्ये चिटणीस पार्क येथे मुस्लिम ओबीसींचा मोठा मेळावा घेतला. या मेळाव्यामुळे ओबीसी प्रमाणपत्र घेण्याबद्दल विदर्भातील मुस्लिमांमध्ये जनजागृती झाली. मुस्लिम ओबीसी संघटना व चळवळीला पश्चिम महाराष्ट्रात जेवढा प्रतिसाद मिळाला तेवढा विदर्भ व मराठवाड्यात मिळाला नाही, हे मला तेथे जाणीवपूर्वक नमूद करायचे आहे. विदर्भात हिंदू ओबीसींची मोठी संख्या आहे. त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणात मुस्लिम ओबीसीही आहेत. मराठवाड्यातही मुस्लिम ओबीसींची संख्या खूप आहे, पण त्या काळी त्यांचा पश्चिम महाराष्ट्राच्या तुलनेत चळवळीला खूप कमी पाठिंबा मिळाला. त्यासाठी मला दोन कारणे महत्त्वाची वाटतात. पश्चिम महाराष्ट्रातील मुसलमान सहकार चळवळीत मोठ्या प्रमाणात आहेत. सहकाराच्या माध्यमातून गावागावातील मुसलमान जोडले गेले आहेत. त्यांना चळवळीची पार्श्वभूमी असल्यामुळे मुस्लिम ओबीसी चळवळीला मोठा पाठिंबा मिळाला. मराठवाडा निजामांच्या ताब्यात होता, त्यामुळे येथील मुस्लिमांमध्ये तो ताठा अजूनही पाहायला मिळतो. मी स्वतः मराठवाड्यातील असून त्यांना या कामी राजी करण्यास मर्यादा पाडल्या. विदर्भाचा काही भाग निजामांच्या ताब्यात होता. पूर्वी विदर्भाच्या मोठ्या भागाचा समावेश मध्य प्रांतात होता. विदर्भातील मुसलमानांनाही चळवळीची कोणतीच पार्श्वभूमी नव्हती, त्यामुळे तेथेही प्रतिसादही कमी राहिला असे वाटते. मुस्लिमांमध्ये आमचा संदेश पोहोचवणे, संघटना बांधणीसाठी मदत करणे, स्थानिक मुस्लिम नेते कार्यकर्त्यांशी गाठीभेटी घालून देण्यासाठी अकोला येथील परमिंदरसिंग बच्छर यांनी मनापासून मदत केली. बच्छर स्वतःला संघटनेचे कार्यकर्ते असल्याचे मानतात.